आहे 17 डिसेंबर 2025 शेवटच्या वर्षात ही प्रदोष ही तिथी महादेवाला समर्पित आहे. महादेवाची पूजा तुम्ही सकाळी जरी नाही केली तरी सायंकाळी निश्चितपणे करा, ही खूप फलदायी आहे. आणि पहिली गोष्ट, तुम्ही मंदिरात गेल्यानंतर पाणी अर्पण करा, शिवलिंगवर दही दूध याने अभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा. आजचा हा जो उपाय आहे, ज्या मुलांचा विवाह होत नाही, खूप प्रयत्न केले तरी यश नाही, तर आदल्या दिवशी हिरवे मूग भिजत घालायचे, त्याला मोड आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही महादेव शिवलिंगवर अर्पण करायची आणि तुमची समस्या सांगायची की तुमचा विवाह होत नाही, लवकरात लवकर शीघ्रही विवाह होऊ दे अशी कामना करायची आहे. तुम्हाला अडचणी येत असेल तर दर शुक्रवारी उसाचा रस महादेवाला अर्पण करा आणि तुमची समस्या आहे ती सांगा. घरामध्ये सुखशांती पाहिजे तर डाळिंबाचा रस मिक्सरला बारीक करा आणि महादेवाला समर्पित करा, घरात सुखशांती राहील. दुसरं, रुईचे निळे फुलं महादेवाला शिवलिंगवर अर्पण करा. तुमचे शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर तुमच्यापुढे तो नतमस्तक होईल. जर तुमच्या मुलांच्या कुंडलीत कोणताही ग्रह खराब असेल तर त्यांच्या हातून दर बुधवारी गणपती बाप्पाला दुर्वा समर्पित करायला सांगा, त्यांचा सगळे ग्रह ठीक होतील. आणि आज महादेवाच्या मंदिरात सायंकाळी गव्हाच्या पिठाचा दिवा निश्चित लावा.